बातमी लाडक्या बहिणींसंदर्भात. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. महिलांना सन्मान निधी मिळण्यास सुरुवात झाली असल्याचं aditi tatkare म्हणाल्यात. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचलत मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana प्रभावीपणे राबवण्यात येते. आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा एकदा कार्यान्वित करण्यात आली.
ताई, आपण जर बघितलं की ladki bahin योजनेमध्ये मुदतवाढ करण्यात आली KYC साठी.
eKYCची मध्ये मधल्या कालावधीमध्ये जी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र इतर भागामध्ये जी काही कोकणामध्ये सुद्धा जी अतिवृष्टी आणि जी नैसर्गिक आपत्ती आली त्याच्यामध्ये अनेकांनी आपले कागदपत्र असतील, दाखले असतील हे त्या ठिकाणी गमावले. काही विधवा महिला आहेत, काही एकल महिला आहेत, यांच्या त्या संदर्भातल्या काही तांत्रिक अडचणी होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही मुदत जी आहे ती 31 डिसेंबरपर्यंत वाढवलेली आहे eKYC करण्याची. आणि त्याचबरोबर ज्या विधवा आणि एकल महिला आहेत किंवा ज्या विभक्त झालेल्या महिला आहेत, म्हणजे डिवोर्सी असतील, त्यांना सुद्धा त्यांचे कागदपत्र जे आहेत ते त्यांच्या अंगणवाडीमध्ये ज्या सेविका असतात त्यांच्याकडे त्यांनी जर ते उपलब्ध करून दिले तर ते अपलोड करून त्यांची eKYCची प्रोसिजर ही सुरळीत होऊ शकते.
ताई, आपण जर बघितलं अंजली दमानिया आज दिल्लीला पोहोचल्या आहेत अमित शहांची भेट घेण्यासाठी, ajit pawar यांच्या राजीनाम्याची मागणी.
त्याच्यावर दादांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्या संदर्भातली एक सविस्तर चौकशीची समिती सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष RPI Athawale गट एकत्रितपणाने निवडणूक लढवत आहोत आणि अंबरनाथमध्ये आम्ही सदामामांच्या पुढाकारातून इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत आहे आणि नागरिकांचा खूप उद्दंड प्रतिसाद आहे, मतदार बंधू भगिनींचा खूप उद्दंड प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की 2 तारखेला हा प्रतिसाद मतपेटीमधून आपल्याला पाहायला मिळेल.
ladki bahin yojana अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे आहे ते पडायला सुरुवात झाली आहे, ज्याची माहिती आहे ते aditi tatkare यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि आपण न्यूजसुद्धा बघू शकता की ही प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. KYC करण्याची मुदतसुद्धा वाढवण्यात आलेली आहे. 31 डिसेंबरपर्यंत ही मुदत असणार आहे. त्यानंतर मुदत कुठल्याही प्रकारे वाढवली जाणार अशी सुद्धा माहिती यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे KYC तुम्ही करून घ्या. आणि राहिलं तुमच्या पैशांची, तर आता त्याला मंजुरी देखील मिळालेली आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. काही दिवसात राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये आणि महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे आहे ते वितरण होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही KYC केली नसेल तर KYC करून घ्या आणि तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असेल, अडथळा येत असेल तर ते तुम्ही KYC केल्यानंतर ते सॉल्व्ह होणार आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये थेट आता पैसे मिळायला देखील सुरुवात झालेली आहे.